नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या रोजीला आपण आलेलो आहे रायपूर गावामध्ये, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. या ठिकाणी कोबीची लागवड केलेली होती. साधारणपणे तुम्ही कोबीचा गड्डा बघू शकता मित्रांनो, 1 किलोच्या आसपास झालेला आहे. आणि ही जी काही व्हरायटी कोबीची, ही Syngenta कंपनीची आपली रॉयल बॉल व्हरायटी लागवड केलेली आहे. साधारणपणे आपण शेतकऱ्यांची मुलाखत घेऊ, त्यांचं तुमचं नाव, गाव सांगून द्या.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव हरिभाऊ सूर्यभान गुंजाळ, मुक्काम पोस्ट रायपूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
साधारणपणे तुम्ही कधी लागवड केलेली होती या व्हरायटी?
मी ही व्हरायटीची लागवड 1 जून ते 3 जूनपर्यंत माझी लागवड झाली.
तापमान किती होतं त्या टायमाला?
त्यावेळेस तापमान खूप होतं. खूप म्हटल्यापेक्षा म्हणजे ज्यावेळेस जे पान खाली झाडांचं गेलं ते डायरेक्ट जळून जायचं आणि पाणी पण कमी होतं.
आणि साधारणपणे किती लागवड केलेली आहे कंदाची?
कंदांची लागवड मी ही 1 एकरामध्ये, 1 एकर म्हणजे 46 गुंठ्यामध्ये मी 46,000 काडी लावलेली आहे.
46 दिवस.
हो.
आणि आजच्या रोजीला तुमची हार्वेस्टिंग चालू आहे, तर हार्वेस्टिंग कितव्या दिवशी झालेली आहे?
माझं हार्वेस्टिंग म्हणजे असं म्हणायचं की 63 ते 64 दिवसामध्ये माझी हार्वेस्टिंग चालू झाली.
मित्रांनो, 63 ते 64 दिवसामध्ये सध्या कोबीची जी काही हार्वेस्टिंग चालू केलेली आहे यांनी. साधारणपणे लागवड किती बाय कितीवर केलेली होती?
लागवड 1 बाय 1 वरती केलेली.
1 बाय 1 वर, 1 बाय 1 वर लागवड केलेली होती.
एक वर.
आणि आजच्या रोजीला हा पूर्णपणे जो काही तुम्ही बघताय कोबीचा गड्डा मित्रांनो, हा 1 किलोचा गड्डा आहे आणि हा पूर्णपणे यांनी 1 किलोचा गड्डा बनवलेला आहे. आजच्या रोजीला यांनी लागवड करून यांना पूर्णपणे 64 दिवस झालेले आहे. आज आम्ही प्लॉटमध्ये उभा आहे. तुम्हाला काय वाटतं या व्हरायटी बद्दल?
या व्हरायटीबद्दल म्हणजे असं की मला सर्वात मेन गोष्ट एक वाटली की पाणी एवढं कमी असून सुद्धा वजन आणि क्वालिटी आणि त्याच्यानंतर जसं आपण म्हणतो की करप्याचा वगैरे याचा प्रादुर्भाव खूप कमी झाला, रोगास कमी बळी पडतात,
म्हणजे रोगाच कमी बळी. आळीचं काय वाटलं तुम्हाला?
आळीचं पण प्रमाण कमीच आहे. तुम्ही बघा पुऱ्या प्लॉटमध्ये तुम्हाला आळी कुठं दिसते.
कारण की साधारणपणे कोबीच्या लागवडीमध्ये आळी आणि करप्याचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव असतो, तर त्याच्यानुसार तुम्हाला काय वाटतं इतर याच्यापेक्षा?
इतर याच्यापेक्षा मला खूप चांगलं वाटलं, म्हणजे एक आळीचं याचं प्रमाण पण कमी आणि पाणी कमी असून सुद्धा 63 ते 64 दिवसामध्ये तो काढणीसाठी आला.
आणि आजच्या रोजीला जे काही व्यापाऱ्यांचं काय वाटतं, फीडबॅक काय वाटतं?
फीडबॅक त्यांचा चांगला. त्यांनी तर पहिली व्हरायटी नंतर विचारली, पहिले म्हटले एक नंबर प्लॉट आहे. त्यांनी डायरेक्ट काय काय कसं काय लगेच आम्ही वगैरे रेट ठरले आमचे. त्यानंतर त्यांनी विचारलं, भाऊ ही व्हरायटी कोणती म्हणे, त्यांना म्हणलं रॉयल बॉल आहे. म्हणे तुमची पूर्ण व्हरायटी रॉयल बॉलच लावून घेईल म्हणे हो. मग बाकी सुद्धा मीच पूर्ण प्लॉट मीच घेऊन जाईल म्हणे, दुसरं कोणाला देऊ नका. आणि जो पाठीमागं मेन गोष्ट ही की पाठीमागं जो छोटा काही माल खराब राहतोय तो बिलकुल नाही.
2 नंबर साईज आहे
2 नंबर साईज म्हणजे नाहीच आहे तकरीबन.
साधारणपणे मित्रांनो अशा प्रमाणात व्हरायटी लागवड केलेली आहे. आणि आजच्या रोजी आपण पूर्णपणे कटिंग करून बघणार आहे गड्डा कशा पद्धतीने गेला. तुम्ही जी काही पानाची कॅनोपी पण बघू शकता किती मजबूत प्रमाणामध्ये, जेणेकरून लॉंग रूटचं जे काही मंडी राहते त्याला चांगल्या प्रमाणात टिकतो. अशा पद्धतीने हा गड्डा आता आपण कट करणार.
कट मारा. या ठिकाणी पूर्णपणे आपण जो काही काच आहे मित्रांनो, त्याला पूर्णपणे कट मारून बघणार आहे. अशा पद्धतीने मधून निघतो. तुम्ही बघू शकता, जो मधून पूर्णपणे कट मारलेला आहे, भरीव गड्डा निघालेला आहे, मध्ये पोकळ अजिबात निघालेला नाही, जेणेकरून मंडीला चांगल्या प्रमाणात आपल्याला माल टिकू शकतो. अशा पद्धतीने ही ज्यांनी सिंजेंटा कंपनीची रॉयल बॉल व्हरायटी लावलेली. तुम्हाला काय वाटतं, गड्डा कशा प्रमाणात निघाला?
एकदम व्यवस्थित आणि एकदम भरीव, कुठं गॅप पण नाही आहे त्याच्यामध्ये. आणि सर्वात बेस्ट क्वालिटी पण बघा आतमध्ये सुद्धा कशी.
अशा पद्धतीने ही पूर्णपणे आपण व्हरायटीची तुम्ही लागवड केलेली. धन्यवाद.